आसरा चौकामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही बुलेट गाड्या जोरजोराने आवाज करीत जात असताना मिळून आल्या शिवजयंती दिवशी पण खूप गाड्या अशा आवाज करीत होत्या आणि या गाड्यांच्या आवाजामुळे सोलापूरकर त्रस्त आहेत असं सोलापूरकरांचं म्हणणं होतं तर या बुलेट गाड्या आज बारा गाड्या पकडून त्यांचे सायलेन्सार रिमूव्ह करून घेण्यात आलेले आहेत आणि या बारा गाड्यांना एक्केचाळीस हजार रुपये दंड मारण्यात आलेला आहे त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे जे कोणी अल्टर सायलेन्सार करून मोटरसायकलला लावून रात्री अपरात्री फटाक्या वाजवत फिरत असतात त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे ही कारवाई कायम चालू राहणार टोटल किती गाड्या आज आम्ही बारा गाड्यासार काढलेले आहेत आणखी गाड्या तशा मिळून आल्या तर आणखी गाड्या काढण्याची तयारी ठेवलेली आहे आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत की या लोकांच्यावर कारवाया व्हायला पाहिजेत आणि त्याप्रमाणे काम चालू आहे